एक अकाउंट आहे आणि संगीता वानखेडेवर मी एक व्हिडिओ टाकला की संगीता वानखेडे जरांगे पाटलांवर भुंकून गाडी घेतली. आता त्याच्यात मी काही खोटं नाही बोललेली, कारण जरांगे पाटलांकडे ही कुठून आलं, ती कुठून आलं, ही एवढं झालं, ती तेवढं झालं, वारंवार पाटलांच्या नावाची टीका करून आणि टीका एवढ्या खालच्या स्तराला जाऊन तिनं करायची, पाटलांच्या अंडरपॅन्टीपासून तिनं बोलायची बरं का, करायची. मग आता पाटलांनी तर काही नवीन जुनं घेतलं नाही. पाटील आणखीन पण समाजासाठी भरपूर करतात. आत्ता परवा नाही का विद्यार्थ्याचे प्रॉब्लेम होते, प्रश्न होते, जेव्हा पाटलांनी विद्यार्थ्यांना सपोर्ट केला, साथ दिली, तेव्हाच ती प्रश्न सुटली. कारण जिथं पाटील उतरतात ना ते काम पूर्णच करतात. मग आता ही वानखेडेबाईचं अकाउंट काय त्याचं नाव, अन्याय तिथं प्रतिकार. तर वानखेडेबाईनं जर पाटलांवर टीका केली नसती ना तर आम्ही टॉयलेटला जाताना सुद्धा तिचं नाव घेतलं नसतं. आमचा काही संबंधच येत नाही, कारण ती तिचा पर्सनली व्हिडिओ बनवत होती. जिथं अन्याय तिथं प्रतिकार किंवा दुसऱ्या काही समाजात घडणाऱ्या चुकीच्या गोष्टी असतील त्याच्यावर व्हिडिओ बनवत होती, पण तिनं पाटलांवर चुकीची टीका करत होती, म्हणून तिला बोलण्यात येत होतं बाबा. आणि राहिला प्रश्न, तू काय म्हणतो की जरांगे पाटलांच्या नावावर वानखेडेनं गाडी घेतली, आता तुम्ही वानखेडेच्या नावावर गाडी घ्या. तुझ्या माहितीसाठी सांगते, माझ्याकडं माझ्या मेहनतीच्या, माझ्या कुटुंबाच्या मेहनतीच्या पहिल्याच तीन चार गाड्या येतात, तीन चार. तुझ्यात कोण मय्यत फियत झाली तर सांग, फ्रीमध्ये तुला पोच करते. त्यामुळं मला कुणाच्या नावावर बोलून गाडी घ्यायची गरजच नाही. आणि तुझ्याच्या नावावर मला तुम्ही गाडी घ्या म्हणतो ना, एवढं नाव मोठं नाही रे, कोण कुत्रं बी ओळखत नाही, कुत्रं पण ओळखत नाही. जेव्हा ओळखायला लोक कधी लागलेत, जेव्हा जरांगे पाटलांच्या नावावर भुंकायला लागली, जरांगे पाटलांच्या नावावर टीका करायला लागली, तेव्हा लोक कुठं ओळखायला लागली. तर मला तिच्या नावावर गाडी कशी घेता येईल? कारण प्रसिद्ध माणूस लागतं, काहीतरी चांगलं कार्य करणारं माणूस लागतं, जेव्हा त्याचं नाव घेऊन आपल्याला काहीतरी भेटतं. लेवल लागते बराबरी, कुठंच लेवल नाही. मी माझी म्हणत नाही बरं का पाटलांची. आता तिनं पाटलांच्या विरोधात भुंकायचे भुंकायचे पैसे घेतले, पण मला एक काय वाटतं, त्याच्यातले तिनं तुझ्याकडं काहीतरी पैसे पाठवलेत म्हणून तुझ्या बुडाला लय आग लागली, बाकीच्यांच्या तर नाही लागली. कारण असं काही कमेंटमध्ये काही दादांनी टाकलंय, तिने ह्याला पैसे टाकले, त्याच्या नावावर पैसे दिले. कारण बुलेट घेणं, गाडी घेणं, घर घेणं, ती बी झंपर शिवून, ह्याच्या आधी पण जंपर शिवितच होती की पाटील आंदोलनाला बसायच्या आधी, उपोषणाला बसायच्या आधी, पाटलांवर भुंकायच्या आधी, तेव्हा काहीच नाही घेऊ शकली. पण जेव्हापासनं आणि पाटलांवर भुंकायला चालू केलं तेव्हापासनं सोनं नाणं घर गाडी सगळं काही यायला लागलं. मग आता तिनं जर पाटलांवर भुंकली नसती, पाटलांना घाणेरड्या शब्दात बोलली नसती, गाडीच काय तिनं विमान जरी घेतलं असतं ना तर आम्ही स्वतः तिचं अभिनंदन केलं असतं की बाबा सिंगल मदर असून आकाशात झेप घेतली, आदर्श बाई आहे, हिचा आदर्श घ्या, हे आम्ही स्वतः सांगितलं असतं ना. पण पाटलानं जनतेला लुटलंय, पाटलानं ह्यांना लुटलंय. आणि पाटील म्हणजे संघर्ष योद्धे आहेत, जनतेचं काळीज आहेत. आणि जनतेच्या काळजावर जर ही वार करत असेल तर त्याचे उत्तर आता तिला देणं म्हणजे देणंच आहे. कारण तिनं पाटलांना उत्तर मागत होती ना की हे आलं कुठून, ते आलं कुठून, पोरगं बाहेर गेलं कसं फिरायला, अमकं झालं डमकं झालं, गेनू झाला नानू झाला, हे सगळं सांगत होती ना. रात्रीचा खेळ चालले पाटलांच्या ऑफिसमध्ये, हे आम्ही नव्हतो, ती पाटलांवर घाणेरड्या शब्दात भुकायची. मग आता तिच्याकडं जसं पाटील उपोषणाला बसले आणि जसं पाटलांच्या विरोधात बोलायला लागली तसं एवढा पैसा आला कुठून, एवढी प्रॉपर्टी येईली कुठून, हे तिनं समाजाला सांगणं गरजेचंच आहे ना. कारण कसं असतं, दुसऱ्यावर टीका करण्याआधी स्वतः धुतल्या तांदळाचं असणं गरजेचं असतं, तर टीका करायला आपल्याला अधिकार आहे. जेव्हा आपण दुसरीकडे एक बोट करतो तेव्हा स्वतःचे चार बोट स्वतःकडे असतात. आणि आम्ही पहिल्यापासून म्हणतच होतो की पाटलावर भुकायचे पैसे घेती, पाटलावर भुकायचे पैसे घेती. आणि पाटलांवर भुंकत असताना तिनं मराठा समाजावर सुद्धा भुंकली आणि मी मराठा समाजातलीच एक आहे. आणि तिनं स्वतःच शब्द दिलेला आहे की पाटलांना मराठा समाजाला कसं काय लुटलं किंवा कुणीकडून कसं लुटलं हे जर मी नाही सिद्ध केलं, नाही दाखवलं तर तुम्ही मला खुशाल ट्रोल करा, पण आत्ता तुम्ही शांत राहावा. तर त्या पिरियडमध्ये मी शांत राहिलेली आहे. एक दोन महिने ना मी शब्द बोललेला नाही, पण दोन महिन्यानंतर ती कुठलेही पुरावे देऊ शकली नाही कुठल्याही पाटलांच्या विरोधात. का तर जरांगे पाटलांनी जनतेला फसवून कधीही धन धन जमा केलं नाही, जसं की ह्या बाईनं केलं. मग तिनं शब्द दिला म्हणलेस आता ती पाळणं गरजेचंच आहे. तिनं स्वतः सांगितलेलं आहे आणि माझ्याकडे ते रेकॉर्डिंग आहे, आत्ता पण आहे. जेव्हा माझा कॉल झालता, जेव्हा मी तिच्या विरोधात बोलत होते, ज्या ज्या वेळेला तिनं पाटलांना घाण बोलायची त्या त्या वेळेला मी तिला उत्तरं देत होते. मग उत्तरं देत असताना तिनं खोटे आरोप केले, एक नंबरची खोटारडी. खोटे आरोप केल्यावर मी त्याचे पुरावे मागितले, ती पुरावे देऊ शकली नाही. ही तिनं स्वतः पण सांगितलं की मला रॉंग नंबर आलता, आता रॉंग नंबर आला आणि माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे असं तिनं सांगितलं. मग मी म्हणलं वाजव रेकॉर्डिंग, ऐकव, दाखव.
की बाबा तुला कुणीतरी सांगितलं. पुन्हा त्यावेळेला तिनं म्हणली व्हॉट्सअपला कॉल आलता. आता आधीच्या व्हिडिओत ती व्हिडिओ सगळेच आहेत माझ्याकडे शिव. आधीच्या व्हिडिओत काय सांगितलं की माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. आता व्हॉट्सअपला आलेल्या कॉलचं रेकॉर्डिंग कधी होतच नाही. आणि नंतर म्हणली की फोन लागना तो माणूस. आता मला सांग, एवढं जर माणूस समाजसेविका आहे तर एवढी अक्कल नाही का की एखाद्या लेडीजविषयी आपल्याला फोन येतो तर ती गोष्ट खरंच सत्य आहे का, आपण त्याची चौकशी करून भुंकणं गरजेचं होतं. एखाद्या महिलेच्या चारित्र्याला जर डाग लावत असेल तर ती महिला कसली दुसरी मग. आमच्याकडं तर काही असे पुरावे पण आले बरं का, रंगरलिया केलेले, पण आम्ही ते टाकले नाहीत आणि जनतेला दाखवलं नाही का, तर एक महिला म्हणून. आणि तुला एवढा पुळका आला ना बाबा, एवढा पुळका, आता बाई आहे का बाबा मला माहिती नाही, पण बहुतेक तुझं बी घर भरलेलं दिसतं पाटलांच्या विरोधात भुंकलेले ना. त्यामुळं ना तुझ्या बुडाला आग लागायची गरज नाही. तुझा जर मुळवेद उठत असेल तर घरी जा, आईला बायकोला किंवा बाई असलीस तर नवऱ्याला सांग शाकायला, किंवा ऑपरेशन करून घे. असं बी तिनं तुझं घर भरलेलं दिसतं म्हणून तुझा मुळवेद उठला तर ऑपरेशन करून घे, कारण पैशाचं काय कमी असणार आहे. पाटलांची कृपा, बाकी काही नाही हो. आमचे पाटील आहेतच तसे बरं का, दुश्मनावर सुद्धा कृपा करतात. आणि राहिला प्रश्न मी तिच्या नावावर भुंकायचा. आत्तापर्यंत पाटलांवर तिनं एवढं घाणघाण बोलली, एवढं घाणघाण बोलली, पाटलांनी कधी तिचं नाव तरी काढलं का तोंडातून? कारण आमचे पाटील लेवलच्या लोकांना उत्तरं देतात आणि पाटलांना माहीत होतं की आपण काही केलेलंच नाही तर हिला उत्तरं देत कुठं बसायचं. घाणीत दगड टाकल्यावर घाण आपल्याच अंगावर येते हे त्यांना माहीत होतं. पाटलांनी कधी नाव सुद्धा घेतलेलं नाही. एवढं हिनं भुंकली, एवढं भुंकली, पण पाटलांनी कधीच तोंडातून नाव सुद्धा घेतलं नाही. कारण पाटील लेवलच्या लोकांना उत्तरं देतात बरं का, परत एकदा सांगते. आणि हिच्या नावावर बोलून गाडी नाही एक सुई पण येणार नाही, कारण हे हाय कोण, कोण ओळखतं हिला? जेव्हापासून पाटलांच्या विरोधात भुंकायली तसं चार लोक ओळखायला लागलेत, नाहीतर कोण ओळखतं की मी हिच्या नावावर भुंकावं. आणि मला गाडीची गरज नाही, आम्ही कष्टानं घेतलेले आहेत, आम्हाला असं ह्याचा त्याचा खाऊन कमवायची आशाच नसती. ह्याचा त्याचा खायचा, ह्याची त्याची टीका बदनामी करायची आणि त्याच्यावर कमवायचं. शेवटी कर्म आहेत हे, कर्म फिरून येतात. लोकांच्या टीका करून लुटून कमवलेलं किती जरी धन असलं ना, इथंच ठेवून जायचंय बरं का.
त्यामुळं ना तुला एवढा पुळका आलाय, नको येऊ देऊ. कारण ती काय आहे, कोण आहे, सगळं आमच्याकडं आहे बरं का. पण आम्ही नाही दाखवणार जगाला. पुरावे आहेत पण नाही दाखवणार. कारण कसं असतंय की बाबा जस्तेच्या कर्मानं जस्ती मारणार आहे. त्यामुळं आपण फक्त उत्तरं द्यायचे, जास्त हे नाही करायचं. कारण एका महिलेने एका महिलेची इज्जत का घालवायची हे मला समजतं, तिला नव्हतं समजलेलं. तिनं काय काय आरोप केले, चोर म्हणून आरोप केले, जेवलेलं खरकट आणती म्हणून आरोप केले, परत कोट पाठवते. अरे स्वतःच्या भावाचे भाऊ मेलेनंतर दुसऱ्याला कपडे देणारी म्हणजे किती किती खालच्या थराच्या विचाराची, एवढं तरी कळतं. आपण आपल्याला सोडून गेलेल्या लोकांचे कपडे असतील किंवा काही असेल आठवण म्हणून जपून ठेवतोय. कशासाठी? तर अरे ती आठवण आहे. पण नाही, ती मला द्यायला निघाली ती. आता तिच्या अवकात तरी आहे का तिनं मला काय द्यावी एवढं? तिनं आत्ता गाडी घेतली आणि ती बी पाटलांच्या कृपेमुळं, पाटलांवर भुंकून. माझ्याकडं तेरा वर्षापासून गाड्या आहेत बरं का, आणि ती बी एक नाही, तीन तीन गाड्या आहेत आणि ती बी बसेस. त्यामुळं ना तुला गाडी घ्यायला पैसे कमी पडत असतील तर तिनं पाटलांवर भुंकलेलं लय बजेट कमवलंय, घे मागून तिच्याकडून, देईल तुला. इथं नको येऊ.